Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
एरंडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुप्रियाताई सचिन तवटे यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. निवडणुकीसाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले असताना प्रचाराची रणधुमाळी अधिक तीव्र झाली असून मतदारांपर्यंत थेट पोहोचण्यावर उमेदवारांचा भर असल्याचे पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार स्नेहलताई उमेश मोरे आणि एरंडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुप्रियाताई सचिन तवटे यांनी शिपूरसह संपूर्ण परिसर पिंजून काढत घरोघरी जाऊन मतदारांचा आशीर्वाद घेतला. या प्रचार दौऱ्यादरम्यान दोन्ही उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत विकासाचा दृष्टिकोन मांडला. फक्त आम्हाला एकदा संधी द्या, आम्ही विकास काय असतो ते करून दाखवतो, असे आवाहन त्यांनी मतदारांना केले. गावागावात, वाड्या वस्त्यांवर प्रचार करत नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले. सध्या महाविकास आघाडीच्या पाठीशी जनतेची सकारात्मक लाट असल्याचे वातावरण असून ही साथ मतदानाच्या दिवशीही मिळावी अशी अपेक्षा उमेदवारांनी यावेळी व्यक्त केली. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात उमेदवारांनी वेग वाढवत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला असून एरंडोली व परिसरात निवडणुकीची चुरस अधिकच वाढल्याचे दिसून येत आहे.